मॅग्नेट घेऊन आहे ना तुम्ही चेक पण करू शकता. ही पण 100 ना, कॉपर आहे, वरती स्टील आहे. डब्बे पण आहे बघा, सगळे 100-100 रुपयाला डब्बे. तर सँडविचचं आहे, ही चाळण आहे 100ला आहे बघा, हे 100ला आहे, 100 50 रुपयाला आहे. हा 100 रुपयाला 3चा मोठी बघू शकतो. हे बघा केलेलं आहे 100ला 3 पीस, 20 रुपयाला एक आहे, 50ला 2 आहेत आणि मोठे आणि एक 100ला 1 पीस आहे, 100ला 5, हे 100ला 3 पीस.
मिल जाएगा 100 रुपये सिंगल।
और आहे. आणि हे प्लेट ही पण 50 रुपये, 100ला जोडी आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी आहे ना मालाड ईस्टला आलोय. स्टेशनच्या बाहेरच आहे ना, फक्त आहे ना 8 ते मिनिटावरती आहे ना तुम्हाला आहे ना छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, त्याच्या बाजूला सेंटर प्लाझा आहे, बाजूला अबुदा बँक आहे, त्याच्या समोरच आहे ना welcome shop आहे. आणि तिकडे आपल्याला सगळं काही आहे ना 100 रुपयाला आणि 50 रुपयाला बघायला मिळणार आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे शॉप आपण बघू शकतो, समोर ते बघा स्टेशन आहे, हे अबुदा बँक आहे बाजूला. हा बघा, हा जे आहे ना हे सेंटर प्लाझा आहे आणि हे जे आहे ना समोर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि बरोबर आहे बघा त्याच्या समोरच हे शॉप आहे 99 म्हणजे 100 रुपयाला इकडे काही घ्या. समोर ॲड्रेस पण आहे आणि दुकान पण बघू शकता, मोठं दुकान आहे आणि खूप छान दुकान आहे. आणि इकडे आहे ना आपल्याला आहे ना बरेच सामान आहेत ना, प्रोडक्ट आहे ना नवीन नवीन बघायला मिळणार आहे. ते बघा इकडे हे जे बास्केट आहे 100 रुपयाला आहे, ही जी समोरची आहे ती पण 100 रुपयाला आहे, ही मोठी आहे बघा, हे बघा 100 रुपयाला आहे. कलर ऑप्शन पण खूप आहे. इकडे स्टूल आहे, हा बघा हा स्टूल 100ला आहे. परत हे बघा हे पण एक आहे 100 रुपयाला. इकडे हा एक स्टूल आहे बघा, आपण 100 रुपयाला आहे, क्वालिटी चांगली आहे. हे 100ला एक आहे, हे 100ला एक आहे. इकडे लहान मुलांची चेअर आहे 100 रुपयाला आहे. हा बघा हा जो स्टूल आहे क्वालिटी चांगली आहे, 100 रुपयाला आहे. पण हे बघा हे सूप आहे, 100-100 रुपयाला हे सूप आहेत. हे 50 रुपयाला आहे. इकडे हे बघा हे पण 50 रुपयाला आहेत. आणि हे मधले कितीला आहेत? हे 100 रुपयाला आहेत. हे बघा हे 100 रुपयाला आहेत. हे बघा, हे मोठे मोठे आहेत, 100 रुपयाला आहे. हे पण एक 100 रुपयाला इकडे बघू शकतो आपण. इकडे या साईडला आहे बघा, हे जे आहेत ना हे 50 रुपयाला आहेत. बघा हे 50-50 रुपयाला आहेत. हा ही क्वालिटी पण चांगली आहे. हे पण एक 50 रुपयाला आहे. हे बघा हे 50 रुपयाला आहे. हे छोटं एक 50 रुपयाला आहे. आणि बाकीचे जे काय आहे ते 100 रुपयाला आहे. हे बघा हे एक मला वाटतं वेगळी प्राइस आहे याची. हे 4 खाणेवाले आहेत. हे 4 खाणेवाले कितीला आहे? 300 रुपयाला आहे. हा बघा 100 रुपयाला मोठा टप आहे, आपण मोठा टप आहे 100 रुपयाला. 100 रुपयाला 3चा सेट आहे. छोटी बकेट आहे, एक मग आहे आणि साबण ठेवण्याचं आहे. आहे ना 100 नाही आहे पूर्ण सेट 100 रुपयाला. हे बघा ही 100, ही पण एक 100 डिजिटलमध्ये. हे बघा ही पण 100.
हे कितीला आहेत? 50 रुपयाला आहे. ते बघा, हे 50 रुपये. इथं झाडू बघू शकतो आपण, 100-100 रुपयाला झाडू आहे. हे कितीला कुंडी आहे?
100 का 4,
100ला 4. हे वाले 100ला 2, 100ला 3 आणि ते 100ला 2.
100 का 2, ये 100 का 3, वो 100 का 2, वो 100 का 1.
ते 100ला 1. मोठी बघू शकतो हे बघा, हां मोठी साईज आहे म्हणून ती 100ला 1 आहे.
साइज वाइज साइज बड़े साइज
आणि दुकान आहे बघा, हे दुकान असं मोठं चांगलं दुकान आहे. हे सूप कितीला आहेत?
30 रुपये,
30 रुपयाला आहेत. हे बघा, हे 30 रुपयाला आहे. आणि पिलो 100-100 रुपयाला पिलो आहेत.
100 100 रुपये।
आणि हे कितीला आहे ते? हे 50 रुपयाला आहेत. हे फिनेल 100 ना, 100. हे पण 100. इकडे हे बघा, हे पण 100. हे 100ला 3 पीस आहेत. हे बघा, असं बंच केलेलं आहे, 100ला 3 पीस आहे. इकडे चाळण आहे, ही चाळण 50 रुपयाला चाळण आहे. हे कितीला आहे? चिमटा 50 रुपयाला आहे. हे पण 50-50. आणि हे वाले,
इसका है क्या 50 का बोले?
अच्छा हे बघा 30 रुपयाला एक आहे, 50ला 2 आहेत. आणि मोठे 50-50 रुपयाला. आणि लॉक कितीला आहे ते? 100 रुपयाला लॉक आहेत. हे कितीला आहे फ्रूटचं?
100 रुपये का
100 रुपये. अच्छा, हे बघा इकडे प्राइसिंग दिलेली आहे, 100ला हे 3.
ઉપર એવી રૂમમાં મૂકવાનું છે.
आणि इकडे पण एक 100ला 1 पीस आहे. एक तुम्हाला दाखवतोय बघा, असा छान पीस आहे, 100 रुपयाला एक आहे.
भैया ये एक दे दो ये वाला, लेकिन ये कलर पता नहीं बाहर से ग्रीन ग्रीन की दिख रहा है, वाइट नहीं आ रहा है पूरा,
हे कितीला प्लेट आहेत?
100 का 5।
100ला 5. अच्छा, 100ला 5. यातलं काही घ्या. हे बघा वाटी 100ला 5, हे पण 100ला 5. हे ग्लास आहेत 100ला 5.
देखो ना इसमें जा रहा है क्या,
हे बघा हे पण ग्लास.
क्या इतना के
हे कितीला आहे रे बाबा? हे लोखंड आहे, 100 रुपयाला आहे. बघा लोखंड आहे ना, हे मॅग्नेट घेऊन आहे ना, तुम्ही चेक पण करू शकता त्या लोखंड आहे की नाही. 100 रुपयाला. ही कढई बघा, ही पण 100 ना, 100 रुपयाला.
और एक दे दो
हे काय रे,
वो सिंगल डालते हैं ना मशीन 100 रुपये का,
कितीला आहे? 100. आणि हे
और ये ढक्कन है ना
100 का 1, और ये 100 का 3 पीस।
100ला 1, 100ला 3 पीस.
हाँ, कलर वाइज भी कलर मिल जाएगा।
अच्छा, 100ला 3.
और एक खिलौना चाहिए तो 100 रुपये का
ले लो ना,
अच्छा, हे 100 रुपयाला.
ये बेडशीट चाहिए तो 100 रुपये का,
100ला बेडशीट
बड़ा है।
क्लिप
और ये वाला बेडशीट चाहिए तो भी मिल जाएगा 100 रुपये सिंगल।
सिंगल 100 रुपये पण.
ये डोर मैट चाहिए तो 100 का 2 पीस मिल जाएगा।
100ला 2.
झाड़ू दे दो
और ये मिल जाएगा 100 रुपये साड़ी कवर।
अच्छा, 100 रुपयाला ते साडी कवर.
और ये तकिया मिल जाएगा 100 रुपये में, कलर भी मिल जाएगा बहुत सारा।
अच्छा, हे बघा 100 रुपयाला ही पण उशी.
इसमें छोटा साइज रहेगा क्या भैया?
और ये फ्रिज कवर चाहिए तो 100 रुपये मिल जाएगा, डबल मिल जाएगा, सिंगल भी मिल जाएगा, दोनों मिल जाएगा।
100ला फ्रीज कवर. अच्छा, सिंगल डबल दोन्ही आहे.
और ये welcome mat चाहिए तो 100 रुपये मिल जाएगा.
100ला आहे ना हे?
हाँ, और ये वाला चाहिए तो पानी ऑब्जर्व करता है ये वाला, ये भी 100 रुपये मिल जाएगा.
हे पण 100 रुपयाला.
भैया
हे कितीला आहेत?
100 का एक.
100ला एक ना?
यही
100ला.
चायला असतात ना, तू पडतो आपण. किती वाटतं.
और ये डबल बेडशीट चाहिए तो डबल भी 100 रुपये मिल जाएगा, डबल भी मिल जाएगा 100 रुपये में.
अच्छा, डबल बेडशीट आहे, ही पण 100 रुपयाला.
हाँ, ये टावल चाहिए तो भी मिल जाएगा 100 रुपये में,
हे बघा, हे पण टावेल पण 100 रुपयाला.
बड़ा भी है.
दाखव केवढी मोठी साईज आहे.
मुझे धो लेना है.
हो रे, 100ला चांगला टावेल आहे.
ये स्टिकर मिरर चाहिए तो भी 100 रुपये मिल जाएगा.
100 रुपयाला ना मिरर.
ये तेल का बोतल चाहिए तो 100 रुपये मिल जाएगा, छोटा वाला चाहिए तो 50 रुपये,
अच्छा, छोटी 50 आणि मोठी 100. ठीक आहे, इथं बघूया आपण. थांब, इथं बघूया आपण. हे कितीला आहे?
30 रुपये,
20 रुपये.
ये अच्छा ही था.
आणि हे प्लेट
50 रुपये.
50 रुपये. ही पण 50,
हाँ,
ही पण 50.
50,
ही बॉटल कितीला आहे?
ये तो
100 रुपये एरा का,
अच्छा, एराची 100 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहेत रे?
100 रुपये का.
100ला. हे तेलचं आहे ना?
हाँ, नहीं नीचे कॉपर है, ऊपर स्टील.
हां, खाली कॉपर आहे, वरती स्टील आहे. हे बघा, हे पण 100 रुपयाला आहे.
भैया दो झाड़ू दे दो बस, फिर हम लोग राउंड मारते हैं।
हे पण इकडे 100 रुपयाला आहे.
ये नहीं चाहिए. हाँ, मैंने एक ये डब्बा लिया, ये दो डब्बा लिया,
हे बघा, हे टिफिन आहेत 100,
ये कुछ नहीं.
हे पण 100. खाली आपण बघू शकतो कोलपाट लाटणं आहे, 100 100 रुपयाला आहे. हे पण किसनी पण 100 रुपयाला आहे ना ही किसनी?
हाँ, 50 50,
अच्छा, 50 रुपयाला आहे. बघा, 50 रुपयाला आहे.
दो झाड़ू
हे बघा, 7. हे किती पीस आहेत रे टिश्यूचे?
100 का 7 3, 50 का 3,
पोछे का किधर गया?
अच्छा, 50ला 3, 100ला 7. हे बघा टिफिन बघा 100 रुपये. ह्याच्यामध्ये साईज दाखवतो. हे बघा, हे पण 100 रुपये.
यही है क्या? यही है. और मुझे दो
छान आहे कलर. मी 2 घेतले तर यातले, मस्त छान आहे क्वालिटी.
मेरा हिसाब
हे कितीला आहे छोटे?
लगाओ.
50 रुपये,
50 रुपये. हे बघा, हे 50. आणि हे
100 रुपये का जोड़ी,
अच्छा 100ला जोडी. हे बघा, 100ला जोडी आहे, जबरदस्त आहे. हे छोटे छोटे, हे 100ला 3 आहे. हे छोटे छोटे मला वाटतं हे 50ला आहेत ना छोटे छोटे. 100 100 रुपयाला बॅग येते बघा. हे चाळण कितीला आहेत? हे चाळण कितीला आहे इकडे? अच्छा, हे 100 100ला. 100 आहे ना हे पण? अच्छा, हे बघा 100 100 रुपयाला आहे. मोठी पण चाळण बघू शकतो. हे बघा, हे बघा, ही पण किसनी एक चांगली आहे, हेवी आहे. हा बापरे, निघत नाही आहे. इथं सँडविचचं आहे, ही चाळण आहे 100ला आहे. बघा, हे 100ला आहे, 100ला आहे. पूजेचं आहे बघा, हे ताट आहे 100 रुपयाला. हे आप्यांचं भांडं आहे 100 100 रुपयाला. इकडे हे बघा, हे मिक्सरचं आहे. हे कितीला आहे रे मिक्सरचं भांडं?
100 रुपये का.
100ला. आणि हे 50 रुपयाला.
ये तो है कलरफुल.
वो तीन का सेट है ना?
हे 100 रुपयाला 2चा सेट आहे.
3 पीस का सेट है, 3।
आणि हे अच्छा 100ला सिंगल. खाली हे बघ, हे कितीला आहे रे भाई? 100ला सिंगल. आणि हे कितीला आहे? 100ला. अच्छा,
ये कितने का? 100।
हे बटरचं आहे. हे 100 100ला आहे ना मसाल्याचं? 2-3 पॅटर्नमध्ये. हा पण एक पॅटर्न आहे. हे कितीला आहे रे? 100. आणि हे ताट 100. आणि हे परात अच्छा 100 100ला परात. इकडे बघा, हे पण 100. आणि जोडी कितीला आहे? अच्छा सिंगल 100 रुपयाला आहे. हे छोटं 50 आणि मोठं 100 रुपयाला ना. हे बॉटल पण 100 100 रुपयाला आहे. इकडे पण 100 100 रुपयाला बॉटल आहेत. खाली बघू शकतो, हे बघा, ही भांडी पण 100 100 रुपयाला आहे. हे बघा, हे 100ला 3,
फर्स्ट टाइम विजिट किया हुआ है।
हे 100ला 4. हे पण ट्रे आहे ते बघा, हे 100 रुपयाला. इथे सगळ्या खेळणी आहेत. हे बघा, हे 100 100ला खेळणी आहेत ना सगळ्या. हे 100 100 रुपयाला आहेत. टेडी आहे ते.
मासी रुको, मैं आती हूँ 2 मिनट।
हे 100ला किती आहे त्याच्यात? 5चा सेट आहे 100ला. पझल हे बघा, हे पण 100. हा 3चा सेट आहे 100, राऊंडमध्ये आणि एक स्क्वेअरमध्ये 100 रुपयाला. हे बघा, मोठी थैली 100. हे बघा, इकडे बॉटल आहेत 100ला 3. हे बघा, हे 100ला डब्बे आहेत 4. हे बघा, हे 3. इकडे पण हे बघा, हे मोठे डब्बे आहेत 100ला 2. आणि हे छोटे आहेत 100ला 6. मीठ बीठ ठेवू शकतो आपण काही. खाली पण हे बघा 100 100 रुपयालाच आहे. हे बघा, वरती पण बॉटल आहेत, ते बघा, ते पण 100 100 रुपयालाच आहे. सगळं 100 100. हे बघा खेळणी इकडे बघू शकतो. हे बघा 100ला 3, 4, 5 असे आहेत. हे बघा डब्बे. इथे सगळे खेळणी आहेत. तिकडे बघा, हे 100ला 3 आहेत. हे बघा, हे 100ला किती आहेत? 6 आहेत. हे 100ला 2 आहेत.
हे 100ला हे पण 4 आहेत. हे 100ला सेट आहे, 6चा आहे. हे बघा हे 100ला 6, हे 100ला 6 आहेत ना. हे बघा 100ला 6, जबरदस्त आहे डब्बे. हे बघा हे मोठे डब्बे 100-100 रुपयाला.
सब अलग अलग, ढक्कन अलग है।
हे बघा इकडे 100-100 रुपयाला, हे पण 100लाच आहे. भरपूर 100-100ला आहे. बघा सगळं 100-100 रुपयाला, काही 50-50ला पण आहे. 100ला, 100ला 3 रॅक्स आहे. वरती बघू शकतो. हे बघा 100-100 रुपयाला डब्बे बघा. 100 एक पॉट आहे. हे 100ला किती आहे त्याच्यात? किती आहे रे 100ला याच्यात? 4चा सेट आहे 100 रुपयाला, 2 कलरमध्ये डब्बा आहे 100ला. हे छोटा कचऱ्याचा डब्बा आहे 100ला. हे एक आहे 100 रुपयाला, डाई ठेवायचा आहे, 4 खाणेवाला आहे. इकडे बघा खेळणी आहे. हे बघा डॉक्टरचा सेट आहे. हे बघा त्याच्यात इंजेक्शन आहे, डॉक्टरचा सेट आहे 100 रुपयाला. बास्केटबॉल, पझल 50, अच्छा 50. हे 100. इकडे उशी येते बघा 100-100 रुपयाला. हे कितीला आहेत?
ये किलो 100 रुपया,
50 रुपये. हे 50.
ये 50,
हे कितीला आहेत? हे कितीला आहे?
50
100 रुपया,
100 रुपया।
50. अच्छा 50. आणि सॉसच्या बॉटल
50 रुपये।
50. अच्छा 50 50. कॉर्नर 100. हे कितीला आहे रे?
कौन सा
100. मेकअप किट आहे ना हा, 100. हे बघा हे पण 100.
एक मिनट, मैं इसका बोल रही हूँ, ये दोनों का बोल रही हूँ। तो 50 बोला एक बार बोला।
हे बघा 100,
कौन सा?
इधर बोल रहे 50, वापिस हो तो बोला ना।
ये 100 रुपये का।
100ला 3. मग हे बॉटल आहे 100 100ला. हे टिफिन आहे 100ला. याच्यात पण हे बघा ट्रे आहेत. खाली पण बघू शकतो. हे बघा हे कितीला खाली भांडी आहे ते? हे कितीला खाली आहेत?
100 का 4 है, 100 का 4 ही है।
अच्छा 100ला 4 आहेत. हे कितीला आहे?
कहाँ से वो
50,
50.
मुझे वो कांच का मग चाहिए
आणि ह्याच्यात कितीला आहे ते?
100 का 4,
था।
100ला या पूर्ण सेट आहे ना. आणि ह्याच्यातला काही घ्या 100ला 4. आणि हे खाली, अच्छा यातलं कोणतेही घ्या 100ला 6.
100 का 4 कोई भी
हे बघा 100ला 6. हे पण 100ला 6. हे वरचे 4 आहेत. हे 100 रुपयाला एक आहे.
हे बघा, काचेचं एक 100 रुपयाला आहे. हे तर बॉटल दाखवलेत. हे पण इकडे बघा, हे कितीला आहे? मला वाटतं हे 50-50ला असेल ना, 50ला आहे. हा बघा 100 रुपयाला काचेमध्ये बॉटल्स आहेत. हे बघा इथं हँडवॉशचं आहे, हे हँडवॉशचं आहे बघा 100. हे पण 100. ज्युसर आहे बघा 100ला, कटर आहेत. ते साबण ठेवायचं 100-100 रुपयाला. इकडे पण हे बघा 100ला आहेत. काय ते दाखव. अच्छा 100ला 6. पकड कितीला आहे? 100ला पकड आहे. दाखव, क्वालिटी चांगली आहे. लायटर पण आहे ना 100ला, आणि कैची पण 100. अच्छा लायटर 50ला आहे, 6 महिन्याची गॅरंटी लायटरला.
50 6 महीने गारंटी, 6 महीने गारंटी।
दाखव.
135 है ना एक, अरे मतलब 100 रुपीज़, 130।
अच्छा लायटर प्लस चाकू 50 रुपयाला, आणि 6 महिन्याची गॅरंटी.
और घड़ी 100 रुपया कोई भी।
आणि कैची कितीला आहे ते दोन?
ये 2 50 की, ये 50 की, ये 100 वाली है
इसका एक
अच्छा 50 50 आणि 100.
और ये 100 रुपये वाली है।
ये नीचे वाला सब 100 रुपया घड़ी।
हे बघा 100 रुपयाला ही कैची आहे. आणि ते घड्या बघू शकतो, 100-100 रुपयाला घड्या आहेत.
भैया एक मिनट साइड।
हे बघा हे वरचे डब्बे पण आहे बघा, सगळे 100-100 रुपयाला डब्बे बघू शकतो. 10 किलो 15 किलो 8 किलो असे डब्बे आहेत. ते बघा तिकडे पण कचऱ्याचा डब्बा आहे, इकडे पण हे बघा बास्केट आहे सगळे 100-100 रुपयाला. तिकडे पण हे बघा हे पॉट आहेत, हे खेळायचं आहे बघा. छान मस्त दुकान आहे मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नवीन श्री स्वामी समर्थ, श्री गुरु दत्त. Bye bye.